सर, वारीला एक वेगळं महत्व आहे, अनेक वर्षाची परंपरा आहे, अनेक संदेश देतात वारकरी जे विविध उपक्रम निसर्गाबद्दल किंवा अनेक प्रकारे वारकरी, मात्र त्याच वारकरीला आता कुठेतरी वेगळं वळण लागतंय का, बदनाम केले जाते का, काय सांगा?
आपला राजकीय हेतू साध्य करण्यासाठी वारकऱ्यांना अर्बन नक्सल म्हणण्यापर्यंत आता मजल घेतली. हे वारीला आणि वारकऱ्यांना बदनाम करतायत. वारीने आम्हाला काय शिकवलं महाराष्ट्राला? तर महाराष्ट्राच्या मध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या चिखलात रुतलेला जो जातीयवादाचा चिखल होता त्याच्यात असलेला जातीयवाद, धर्मवाद याला जर बाजूला काढण्याचं काम कोणी केलं असेल तर ते वारीने केलं. वारीने महाराष्ट्राला एक वेगळा मार्ग दाखवला जो समतेचा आणि समानतेचा होता, जो बंधुत्वाचा होता, आणि तोच संविधानात आला. आज संविधान जेव्हा धोक्यात आहे तेव्हा संविधानाला वारीत कोणी घेऊन चाललं असेल तर तुकारामाच्या गाथेतनच संविधानाचा जन्म झालाय, माऊलीच्या शिक्षणातच संविधानाचा जन्म झालाय. चोखा मेळा असो, सावता माळी असो, गोरा कुंभार असो, या सगळ्यांनी संविधानाचीच भाषा बोलले. आज त्या वारकऱ्यांमध्ये म्हणजे अर्बन नक्सल आलाय, अर्बन नक्सल आलाय, काय समजतं काय तुम्हाला? आणि संविधान वाचवणाऱ्यांना तुम्ही अर्बन नक्सल म्हणत असाल तो होय, मी पण अर्बन नक्सल आहे, हिंमत असेल तर मला बोलवा, मी माझ्या अंगावर गुन्हा घ्यायला तयार आहे. आम्ही अर्बन नक्सल, आम्ही संविधानाची प्राणपणाने पूजा करू आणि वेळ आली तर संविधानासाठी प्राणपण म्हणायचं अर्बन नक्सल म्हणा. अशोक स्तंभ गायब करणं, संविधानाला हातात घेऊन वारीत जाणाऱ्यांना अर्बन नक्सल म्हणणं, अहो काय घाबरवता का तुम्ही? म्हणजे जनसुरक्षा कायदा येणार याचा माज आत्तापासूनच दिसायला लागलाय की आम्ही बोट ठेवू त्याला गुन्हेगार म्हणा, आम्ही त्या संघटनावर बोट ठेवू त्याला तुम्ही गुन्हेगार ठरवा, हे चालणार नाही. लोकायत ही जी संघटना आहे ते सदस्य कोण आहेत माहिती आहे? कोण लिहितात माहिती आहे? सगळे MTech, BTech, IIT, MBBS, PhD असे शिकलेली पोरं त्या लोकायत मध्ये गातात, तबला वाजवतात, हार्मोनियम वाजवतात, गिटार वाजवतात. आणि जगभरात अशा प्रकारची एक चळवळ आहे जी लोकशाहीच्या रक्षणासाठी नेहमी रस्त्यावर असते. त्यांना कोण पैसे विषय देत नाही.
हे कर्मकांड ज्यांच्या डोक्यात घुसलाय ना त्यांना ही लोक नको असतात, कारण त्यांना संविधानच नको आहे. आणि संविधान वाचवण्यासाठी जर हे लोक वारीत गेले आहेत तर आम्ही त्यांच्या बरोबर.
तुम्ही जाणार आहात का स्वयं पंढरपूर?
अरे पंढरपूरच्या चरणी, पंढरपुराच्या पांडुरंगाच्या चरणी मी जाऊन संविधानच ठेवणार आहे. म्हणा मला अर्बन नक्षलवाद.
मनीषा कायंदे म्हणाला की फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा हा प्रकार आहे, याच्यामध्ये त्यांनी वेशभूषा काही केलेली नाही आहे आणि त्यांना कसं काय मराठी
अहो यांना नरेटिव्ह आणि फेक नरेटिव्ह, यांना फेक नरेटिव्ह. अहो तुम्ही वारी बदनाम करू नका ना, तुम्ही वारकऱ्यांना का बदनाम करताय? तुम्हाला काय म्हणायचंय? अहो तुम्हाला वारीच समजलेली नाही, तुम्ही काय सांगताय आम्हाला?
ते म्हणतात की
वारकरी आणि वारी यांना बदनाम करून महाराष्ट्राला अपमानित करणाऱ्या लोकांना समज दिली गेली पाहिजे आणि महाराष्ट्र समज देईल त्यांना.
संविधानाचं पुस्तक घेऊन वारकरीमध्ये आजपर्यंत पाळण्यात न्याय आला आहे आणि
जलसंपदा विभागाचा
अहो तुकारामाची गाथा म्हणजे संविधान.
संविधानाचं पुस्तक ते पुस्तक.
अहो तुकारामाची गाथा म्हणजेच संविधान, तुकाराम म्हणजेच संविधान, आमची माऊली म्हणजेच संविधान. ज्यांनी ज्यांनी इथल्या कर्मकांडाला माती दिली, ज्यांनी ज्यांनी इथल्या जातीवादाला माती दिली, ते परंपरेने ज्ञानेश्वर माऊली असो, तुकाराम महाराज असो, गोरा कुंभार असो, सावता माळी असो, चोखा महार असो, हे सगळे संविधानच आहेत. यांचं लेखन म्हणजेच संविधान. संविधानाची प्रेरणा कुठून येते? संविधान काय शिकवतं? समता आणि समानता. वारीत दिसतं काय? समता आणि समानता. इथला वारीतला प्रत्येक माणूस हे संविधानाचं प्रतीक आहे.
अधिवेशन भरकटण्याकरता असे मुद्दे आमदारांकडे काढतात.
महाराष्ट्राची दिशाभूल करायची, महाराष्ट्रात काही आगळं वेगळं सांगायचं, त्याच्यासाठी ऐतिहासिक वारी, महाराष्ट्राचा अभिमान असलेली वारी बदनाम झाली तरी चालेल, आम्हाला काय, मला पाहिजे ते आम्ही बोलतो.
या सगळ्या जलसंपत्तीमध्ये महाराष्ट्राला सरकारने आपल्याच विभागांवरती लक्ष मागितले. पुण्यामध्ये जलसंपदा विभागाच्या कोट्यवधीच्या जमिनीवरती शिंदे हे व्यावसायिक आहेत, बांधकाम व्यावसायिक, त्यांनी हा भूखंड लाटलेला आहे. कॅनलची जमीन जी आहे ती त्यांनी लाटलेली आहे, त्याच्यावरती भराव टाकून तो जमीन केली.
असं आहे की महाराष्ट्राला लुटण्याचं काम चहू बाजूने सुरू. मेगा इंजिनिअरिंग, नवयुगा, हे काय आहे? एक एक टेंडर मध्ये 3-3 हजार कोटीचे घोटाळे. लुटो लुटो, नाही लुटो.
भूखंड तुटले जातात, भूखंड लाटले.
भूखंड काय तुमच्या घरातून लुटणार आहेत काही दिवसांनी, थांबा जरा.
संविधान एवढं का टोचतं की प्रत्येक वेळेस संविधानाचा मुद्दा आल्यानंतर
यांना बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीच टोचतात, त्यांना नेहरू टोचतात, त्यांचं योगदान शून्य आहे, त्यांचं काही योगदानच नाही त्याच्यामध्ये.
ड्रग्सचा धंदा सुद्धा वाढताना पाहायला मिळतो. नवी मुंबईमध्ये गेल्या 2 महिन्यात अनेक ठिकाणी ड्रग्सच्या छापेमारी.
अहो लोकांच्या पोलिसांची भीतीच लोकांच्या मनात नाही गेली. काय?